विद्यालयाचे उपप्राचार्य साबळे सर, विद्यालयातील एक नेहमी सदैव तत्पर असलेले शिक्षक गोलांडे सर, आमचे ज्येष्ठ कामठे सर, सगळ्यांची नावं आता मी घेत नाही. व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्र हो, भगिनी हो, बंधू आणि भगिनी म्हटलं की जरा वयाचा मला विचार करावा लागतो, पण काही हरकत नाही. आता तुम्ही जाणते आहात, माता आणि पिता दोन्ही आहात. आणि या विद्यालयामध्ये आता काही विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर गोष्ट सांगा, तर गोष्ट मी आजही गोष्टी सांगतो आणि यूट्यूबवर मी आणि बाई कायम दिसतो. जे आमच्याशी सक्रिय असतील फेसबुकवर, हे चेहरे तुमच्यापैकी मला आजही दिसतात. आता चव्हाण सरांनी आत्ताच भाषण केलं, तेही मला दिसतात. महेंद्र दांगट असो, उमेश सर पाटील असो, दावडे, राडकर, कितीतरी मंडळी आहेत. गोंधळे तर गोंधळच करायचा, त्याचा काही प्रश्नच नव्हता. तो पटकन परवा काय म्हटला माहिती का, फोन केला आणि म्हटला, मॅडम तुम्ही माझ्या घरी या. म्हटलं का रे? मला तुम्हाला पाहायचे. तर म्हटलं तू घरी ये ना. नाही नाही म्हटलं मला येता येत नाही, मला अमुक अमुक झालं. आता त्यांनी सांगितलं. तेव्हा आज गेले तीस वर्षानंतर सुद्धा तुम्हाला आमची आठवण येते, आम्हाला सुद्धा येते, आणि हेच भाग्याचं लक्षण आहे. शिक्षकाकडे प पैसा असतो असं नाही, शिक्षक श्रीमंत असतील असं नाही, पण तुमच्यासारखी ही सगळी आमची संपत्ती आहे जे आज आमच्यासमोर इथं तीस वर्षानंतरही आम्हाला बोलवते. वास्तविक पाहता इतर क्षेत्रामध्ये कुणी कुणाला ओळखत नाही, फार काळ टिकत नाही एकमेकाचे संबंध. पण आज जवळजवळ विद्यालयाचे उपप्राचार्य मला एकदा म्हणाले, सर तुम्ही प्रत्येक बॅचला इथं दिसता. याचं कारण आहे की मी अठ्ठावीस वर्ष आणि बाई तीस वर्ष या विद्यालयामध्ये सेवा केली. आणि आता तिथं शेलार नावाची मुलगी, तिने नाव सांगितलं, विजय शेलार हा सुद्धा आमचा विद्यार्थी होता. तेव्हा असे किती तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांचे पालक आमचे विद्यार्थी होऊन गेले. आर्मी जवान तिथं बसलेला आहे तो कुंभार, हाही मध्ये आधी त्याची आठवण येते. आज विविध क्षेत्रामध्ये तुम्ही जे आज आहात ही संपत्ती आमची आहे आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो. मग ते बांधकाम व्यावसायिक महेंद्र दांगट असतील, शिक्षकी पेशामधले असतील, आर्मीमधले असतील. भोईर नावाचा एक विद्यार्थी जो पोलीस दलामध्ये अधिकारी असं पाहिलेलं नाही बऱ्याच वर्षामध्ये, शाळेत असताना पाहिलेला होता आणि एकदा त्यांनी पत्रही पाठवलं होतं, त्यानंतर गायब झाला, परत काही दिसला नाही. तेव्हा असे कितीतरी आपले विद्यार्थी आहेत आणि आनंद वाटतो. आता मी गेले पन्नास वर्ष केवळ शिक्षक नाही तर शिक्षकी पेशाच्या बाहेर पन्नास वर्ष मी व्याख्यानं देत आलो. शिवछत्रपतीचा आशीर्वाद मला नेहमी लाभला आणि आज भारतामध्ये केवळ महाराष्ट्रात नाही तर माझी व्याख्यानं देशा देशामध्ये कित्येक लोकांच्या कानापर्यंत जातात आणि त्यांचे मला फोन येतात. मला आश्चर्य वाटतं, मी उत्तराखंडमधून मैं बोल रहा हूँ, उत्तराखंड कुणी सांगतो मी कर्नाटक चिकोडी से बोल रहा हूँ. आणि काय काम है, आपका ये भाषण सुना और हमें बहुत अच्छा लगा. एकाने तर मला इतिहासाचं पुस्तकच पाठवून दिलं उत्तराखंडमधून. तेव्हा हे जे प्रेम जोडलं जातं ते याच्या माध्यमातून. आता मी गोष्टी सांगायचो, मुलांनी आताही मला ऑफर केली की गोष्ट सांगा, तो गोष्ट सांगतो तुम्हाला. मोकरवाडी नावाचं गाव होतं, एक शिक्षक ही शाळा होती आणि शिक्षक एकच आणि विद्यार्थी दहा बारा. गुरुजी दोन चार महिन्यांनी शाळेत यायचे आणि आले की मुलं गोळा व्हायची आणि गुरुजी म्हणायचे आजच्या दिवस काही नाही, तुम्ही जा खेळा. पोरं म्हणायची गुरुजी लई चांगले, कधी म्हणून शिकवत नाही. असं तर काय आम्ही तुम्हाला केलेलं नाही, कारण ते नाव नंतर निघतं. आम्ही प्राथमिक शाळेत असताना आम्हाला एकच गुरुजी असायचे आणि एकच वर्ग, म्हणजे तेच आमचे मालक. आणि मग गुरुजींना कंटाळा आला की ते मला सांगायचे, जरा मी झोपतो बरं का, साहेब आले तर मग गुरुजी आले तर मग हेड गुरुजी आले तर मला सांग, काय काळजी करू नका, मी बाहेर उभा राहायचो वरांड्यात आणि गुरुजीची झोप चांगली व्हायची. तेव्हा असे शिक्षक लक्षात राहतात. आत्ता तुम्ही आमच्याबद्दल जे सांगितलं ते त्या दृष्टीने. तेव्हा असं करता करता गुरुजी असे दोन चार महिने कुठेतरी फिरले, आले, वर्गामध्ये बसले. दमा मिरासदारांची गोष्ट आहे, माझी नाही, सांगण्याचं काम करतो. आणि वर्गात बसलेले असताना पूर्वी न्हावी बगलेमध्ये धोपटी टा अडकून जो फिरायचा आणि कोणाची दाढी वाढली कटिंग करायची असेल तर तिथंच बसायचं कुठेतरी. तो आला शाळेमध्ये, गुरुजींची दाढी वाढलेले पाहिल्यानंतर गुरुजींना म्हणाला, गुरुजी करायची का? गुरुजी म्हटले हो करा. आणि मग गुरुजींनी काय केलं, ज्या टेबलवर समोर मांडलेला होता, खुर्चीवर बसले होते, त्याच खुर्चीवर बसले आणि तिथंच सुरू केली. आणि तेवढ्यात काय झालं तर इन्स्पेक्टर आले, शिक्षणाधिकारी. आता गुरुजीला उठता येईना आणि हालता येईना आणि त्याच्यातून त्यांना आता काय करायचं हा प्रश्न पडला. शिक्षणाधिकारी आले आणि गुरुजींना अवघडल्यासारखं झालं. गुरुजी म्हणाले, गुरुजींना ते शिक्षणाधिकारी म्हणाले, चालू द्या चालू द्या, तुमची झाली की मी करतो. तेव्हा अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था काही काही काळामध्ये होती, पण त्याच्यातून दीर्घकालीन कुणी आमचं नाव काढणार नाही. आज तुम्ही आमचं नाव काढलं, आमच्याबद्दल जे काही भावना व्यक्त केल्या त्याचं कारण की आम्ही काहीतरी थोडंफार तुम्हाला जीवनामध्ये दिलं. आम्ही जेव्हा ज्या वेळेला आजही अठरा वर्ष मला झाली, बाईंना सतरा वर्ष झाले रिटायर होऊन, तर बाईंनी माझ्याविषयी चांगलं सर्टिफिकेट दिलं, ते तुम्हाला माहीतच आहे. परंतु एकावन्न वर्ष आम्ही बरोबर आहे. आत्ताचा जर काळ पाहिला तर लग्नानंतर बरं का, अगोदर नव्हतो, लग्नानंतर आम्ही एकाच नात्यातले आहोत, पण आधी ओळख नव्हती. ते मानेला माहिती, माने आमच्या नात्यातले आहेत त्यांना माहिती, पण तिचा जन्मही झाला नसेल तेव्हा. तर हे नातंसुद्धा तुमचं टिकलं पाहिजे घरी. आज आपली मुलं बाळं मोठी झाली, पती पत्नी दोघांचं जर एकमेकाशी चांगलं नातं असेल तर पुढच्या पिढीवरती चांगले संस्कार होतात. आणि म्हणून मला सांगित सांगावंसं वाटतं की कधी कधी नवरा धाक दाखवतो, आता बायका दाखवतात, काय हरकत नाही. मी आज जे पंच्याहत्तर ओलांडली, शहात्तर पूर्ण झालं, याचं कारण आहे की जीवनामध्ये बाईंनी मला जाग्यावर ठेवलं. म्हणजे माझा जेवढा धाक होता तेवढा बाईंचा सुद्धा माझ्यावर धाक होता. हे करायचं नाही, ते करायचं नाही. बाई आता काही बाहेर सांगत असल्या तरी घरी घरी मला ऐकावंच लागेल. मी फक्त काय म्हणणार, हो बस, बोलायचं नाही. किती रागवलं ना दोघांपैकी कोणीतरी तर एकाने शांत राहायचं आणि म्हणायचं हो ठीक आहे. असं म्हटलं तर तुमचा प्रपंच चांगल्या मार्गाने जाईल. आता मी गेले अठरा वर्ष या भागामध्ये, मला पन्नास वर्ष झाले, पंच्याहत्तर साली मी आलो आणि आज दोन हजार पंचवीस आहे. या संपूर्ण परिसराची माझा मावळ पट्ट्याची आणि व्याख्यानाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर मी फिरलो. तर इथला जो परिसर आहे पन्नास वर्षाचा, म्हणजे मी आलो असेल त्यावेळेस जे पोरगे जन्माला, मुलगी जन्माला आली असेल ती पन्नास वर्षाची आहे. आम्ही मागे आर्मी जवान संघटनेच्या कार्यक्रमाला कोंढव्याला आलो होतो आणि तेव्हा माझी एक विद्यार्थिनी भेटली, वय वर्ष साधारण सत्तावन्न अठ्ठावन्न असेल. आणि भेटल्यानंतर बाईन मी बरोबर होतो, ते जवळ आली, बाईंना नमस्कार केला आणि माझ्याकडे बघितलं. आता त्यावेळेला माझ्या डोक्यावर टोपी नव्हती, टक्कल. ते बाईंना म्हटले, हे कोरेकर सर आहेत ना? बाई म्हटलं हो. मग माझ्याबरोबर दुसरं कोण असणार?
त्या म्हटल्या तुम्ही होता म्हणून यांना ओळखलं नाही तर अजिबात ओळखलं नसतं, कारण यांच्या डोक्यावर तेव्हा मी एवढे केस पाहिले होते, अजिबात शिल्लक नाही. म्हटलं यांनीच सगळे काढून टाकले. तेव्हा जीवनामध्ये साथ एकमेकाची संगत चांगली लागते. अनेक मला माझे विद्यार्थी भेटतात. मध्ये गांधी भवनला एका कार्यक्रमाला गेलो, संदीप मोरे नावाचा एक विद्यार्थी आला पोलीस ड्रेसमध्ये. आम्ही दोघं कार्यक्रमाला गांधी भवनमध्ये, तिथं आम्ही शेजारीच राहतो. आल्यानंतर आल्यावर वाकून नमस्कार केला. हवालदार आमच्या दिशेने येतोय म्हटल्यानंतर म्हटलं आपल्याकडे तर काही असं संशयास्पद नाही, हा काय येतो इकडं. आल्यानंतर एकदम पायाला हात लावून नमस्कार केला. मी म्हटलं तुम्ही आमचे विद्यार्थी दिसता. म्हटलं हो, मी संदीप मोरे, आत्ताही पोलीस दलामध्ये. असे अनेक विद्यार्थी भेटतात आणि खरंच मनाला आनंद वाटतो की आपण जे पेरलंय ते उगवलंय आणि ते चांगलं फोफावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा या निमित्ताने संदीप मोरे, आपलं विलास मोरे आणि त्याच्याबरोबर अतुल धावडे, श्याम धावडे, सागर मोरे, दर सागर कदम, दरेकर वगैरे, नलावडे, नलावडे म्हणजे आता इकडची ठाकर, ही सर्व मंडळी एके दिवशी आमच्या घरी आली ह्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी एक महिन्यापूर्वी. आणि आल्यानंतर विलास मोरे हा तुम्हाला माहीत नाही की आपले विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. तिथं आता उमेश सर पाटील सरपंच होते, आणखी कितीतरी याच्यातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, दोडके आहेत, अशी कितीतरी मंडळी आहेत नामांकित, जी दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत सायकलवर प्रवास करणारे आमचे विद्यार्थी दक्षिणेला कन्याकुमारीला गेले होते. आणि हा विलास मोरे यांची टीम दरवर्षी आग्र्याला जाते आणि त्याला आशीर्वाद द्यायचं काम मी फेसबुकवर करत असतो. तेव्हा अशा प्रकारचे म्हणजे तो आल्याबरोबर त्याला वाटलं सर ओळखायचे नाही. पायऱ्या चढायला लागल्यानंतर मी खाली बघितलं, या म्हटलं आग्रावीर, आग्रावीर म्हटल्यानंतर त्याची छाती आणखीन फुगली. तेव्हा अशी सर्व मंडळी आणि खरोखर आम्हाला अभिमान वाटतो. कन्या आता इतक्या मोठ्या झाल्या. मी दांगटला विचारलं, वडिलाचं नाव सांग, कारण आम्ही तुमच्या नावानिशी आम्ही आज तुम्हाला ओळखू शकत. मला वाटतं सोंडकर आहे, हां सोंडकर आहे का आडनाव शेंडकर. तेव्हा अशी काही मंडळी फेसबुक यूट्यूबला दिसतात, त्यामुळे निदान लक्षात येतं काळे आहे इकडं. तर काही मुली अशा दिसतात त्या ज्या फेसबुकवर बाईंच्या किंवा माझ्या असतील, आणि त्यामुळे ते आजही आम्ही तुम्हाला ओळखू शकतो आणि लोकही आम्हाला ओळखू शकतात. ही एक आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही दहावीत नववीत आठवीत होता, लहान होता आमच्या मुलीसारख्या, आणि आम्ही नेहमीच आमच्या पेशामध्ये आम्ही दोघांनी, आता त्या बाईंना तर तुम्ही आईच म्हणता, सगळेच म्हणतात आई, माझी काय हरकत नाही. तेव्हा आम्ही मुलींना आमच्या मुलीप्रमाणेच मानलं. आणि शाळा आता मालुसरे सर, लाडके सर, अनेकांनी शाळेचं कौतुक केलं आणि आमच्या सिनियर लोकांचं केलं. त्याचं कारण आहे की आम्ही आमच्या ह्या धाकट्या बंधूंना एका चांगल्या मार्गाने नेलं. या गावकऱ्यांनी आम्हाला खूप चांगलं सांभाळलं. त्याचे आजोबा प्रभाकर दांगट आमच्या स्टाफमध्ये येऊन बसायचे. तेव्हा मी पंचवीस वर्षाचा होतो आणि ते साधारण साठीतले होते. म्हणजे अशी मैत्री आमची या गावातल्या जुन्या लोकांची की जे आता हयात नाही, बापूसाहेब तिकडचे बराटे असतील, जाधवराव असतील, हरिभाऊ मोरे असतील, विष्णू आप्पा असतील, सुरेश दादा यांचे वडील असतील, या मंडळीने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. गावोगावच्या सगळ्याची नावं आता मला सांगता येणार नाही. आणि असा आनंदात आणि खूप चांगला वेळ आणि काळ गेला. आणि जागोजाग आम्हाला तुमच्यासारखे विद्यार्थी आता साठी पार केलेले आमचे विद्यार्थी, एक मोकाशी नावाची विद्यार्थिनी एक मंगल कार्यालयात भेटली, वय वर्षे साठ, जवळ आली, वाकून नमस्कार केला. आता मला प्रश्न पडला, म्हणले मी नाही ओळखत तुम्हाला. म्हणले तुमची विद्यार्थिनी, तुम्ही आम्हाला खूप चांगलं वळण लावलं, तुम्ही फार कडक होता. आता मी कडक कधी होतो? मी एवढं तुम्हाला हसवलं माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या इतकं कुणी हसवलं असेल असं मला वाटत नाही. आणि तरीसुद्धा मला पाहिल्यानंतर काही राक्षस म्हणायची. समोरून आल्यानंतर हे नांगरेबाई नावाच्या बाई होते, त्यांची मुलगी इथं शिक्षिका आहे. आम्ही बसने येत होतो, मी मागच्या सीटवर बसलो, त्या पुढच्या सीटवर. त्यांनी मागं असं वळून बघितलं, त्यावेळेला माझ्या मिशा दुप्पट होत्या. त्यांनी माझ्याकडं बघितलं आणि खाली बघायला लागल्या. त्या इथं उतरल्या आणि शाळेकडे चालायला लागल्या. मी त्यांच्या मागं मागं चालायला लागलो. त्या म्हटल्या, हा माणूस इकडं कशाला माझ्या मागं मागं चाललाय? ऑफिसमध्ये आले, त्यांनी सही केली. मी नुकताच रुजू व्हायला आलो होतो, सही केली. आणि मग हेडमास्टरांनी माझी ओळख करून दिली. कुलकर्णी नावाचे सर होते. म्हणले हे कोरेकर माझे विद्यार्थी आहेत, म्हणजे ते त्यांचा मी विद्यार्थीही होतो, हे विद्यार्थी आहेत आणि हे इथं रुजू व्हायला आले. म्हणजे आत्ता मला बरं वाटलं, अहो मी किती घाबरले होते, कसला माणूस दिसतोय. तेव्हा मी दिसत जरी असलो तरी तसा नाही हे तुम्हाला माहीत आहे. तेव्हा जीवनामध्ये असा आनंदी राहा. पंडित नेहरूचं एकच वाक्य सांगून तुम्हाला मी इथं थांबतो, कारण बरेचसे म्हणतील आता हे काही थांबायचे नाहीत.
जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर काय करायचं? मी कशाचीही चिंता करत नाही, कधीच केली नाही. पैसे जवळ असो नसो, सं- प- परिस्थिती असो नसो, आनंदी राहायचं एक साधन आहे. ते पंडित नेहरूंना एका एका वृद्धग्रस्ताने विचारलं की पंडित जी, आप भी सत्तर के ऊपर है और मैं भी सत्तर के ऊपर हूँ. आप गुलाब के फूल जैसा ताज़ा है और मैं यूं ही बूढ़ा बूढ़ा बनता जा रहा हूँ, क्या वजह है? तुम्ही सत्तरच्या वर, आता मी तर सत्तरच्या नाही, शहात्तरच्या वर आहे, तर अ, तुम्ही एवढ्या आनंदी कसे आणि मी तर म्हातारा झाल्यासारखं वाटतो. पंडितजींनी सांगितलं, उसके तीन वजह है वजह है म्हणजे कारण है. उसके तीन कारण है. एक, मैं बच्चों में घुलमिल जाता हूँ. मी मुलांच्यामध्ये मिसळतो आणि मी सुद्धा माझ्या आयुष्यभर मुलांच्यामध्ये मिसळलो. मुलगा कुठलाही माझ्याजवळ येऊन कधी गप्पा मारायचा, कारण त्याला कधी भीती वाटली नाही. तेव्हा आपणही आनंदी राहतो, मुलंही आनंदी राहतात. आणि दूसरी बात है, गंगा की धारा में मेरा मन बहता है और हिमालय की ऊंची ऊंची चोटियों में मेरा मन बसता है. और तीसरी बात ये है, महत्वपूर्ण बात, कि मैं छोटी छोटी बातों से ऊपर उठता हूँ. मी लहान लहान गोष्टीचा विचार करत नाही. आपल्याकडे काय होतं, घरात तेल सांडलं की सासू ओरड, सून ओरड, दहा रुपये हरवले, नवरा बायकोला ओरडला, बायको नवऱ्याला ओरड, याच्यामध्ये आपण दुःखी होतो. छोट्या छोट्या गोष्टी सोडून द्यायच्या. जीवनामध्ये खूप आनंद मिळतो. जीवन खूप आनंदी आहे, असेच आनंदी राहा. एवढ्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, आपल्या मोलाचे मार्गदर्शन आपण या ठिकाणी केलं. सन्माननीय.